आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. रस्त्यावर लूट करणाऱ्या टोळीला धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केले जेलबंद. टोकदार हत्याराचा धाक दाखवून मध्यरात्रीच्या सुमारास तरुणाची लूट करणाऱ्या एका टोळीला धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने टोळीतील दोघांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून दुचाकीसह मोबाईल व रोख रक्कम असा 22,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फरार झालेल्या अनोळखी दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. अजय आनंदा मोरे, वय 25, राहणार जुने भदाणे, तालुका धुळे हा तरुण सुरत बायपास रस्त्यावरून 19 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास जात असताना दोन दुचाकीने चार जण पाठीमागून आले. त्यांनी तरुणाला लिफ्ट देत हॉटेल चंद्रदीप समोरील रस्त्यावर आणले. अजय याच्याकडील रोख रक्कम आणि मोबाईल असा ऐवज घेऊन पोबारा केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तपास सुरू असताना चैतन्य जगदीश पाटील, वय 24, राहणार रेणुका नगरच्या पाठीमागे, सेक्टर नंबर 1, चितोड रोड, धुळे आणि विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे, वय 32, राहणार सुरक्षा पोलीस कॉलनी, आश्रमशाळेच्या मागे, चितोड रोड, धुळे या दोघांना चितोड गावाजवळील शांतुषा नगरमधून ताब्यात घेतलंय. पोलिसी खाक्या दाखविताच दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून 10,000चा मोबाईल, 2,870 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेली MH 18 BW 5829 क्रमांकाची 10,000ची दुचाकी असा एकूण 22,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दिनांक 19/4 रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, राहणार भदाणे, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक 4 ते 5 इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे, आश्रमशाळेच्या मागे, चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले. त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का, त्याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.